देव तारी त्याला कोण मारी ह्या म्हणीचा प्रत्यय कोल्हापुरातील कसबा बावडा या गावात बघायला मिळाला. एका आजोबांना हृदयविकाराचा झटका आल्याने उपचारासाठी रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. त्यानंतर अंत्यविधीची तयारी झाली, परंतु रुग्णवाहिकेने घरी आणताना आजोबा पुन्हा जिवंत झाले. आजपर्यंत अनेकांसाठी जीवघेणे ठरलेले खड्डे आजोबांसाठी जीवदान ठरले. पांडुरंग उल्पे असे या आजोबांचे नाव होते. हे वारकरी संप्रदायातील होते. आजोबांना हरिनामाचा जप करीत असताना हृदयविकाराचा झटका आला. त्यांना रुग्णालयात दाखल केले. डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. जवळचे पाहुणे, नातेवाईक सर्व जमा झाले. आजोबांना घरी ॲम्ब्युलन्सने नेत असताना रस्त्यावरील खड्ड्यांमुळे चांगलाच दणका बसला. या दणक्यानंतर त्यांची हालचाल सुरू झाली. त्यांना पुन्हा रुग्णालयात दाखल केले व उपचारादरम्यान आजोबा पूर्णपणे बरे झाले व आपल्या पायांवर उभे राहून घराकडे चालत आले. मृत्यूच्या दारातून परत आलेल्या आजोबांचे कुटुंबियांनी जोरदार स्वागत केले व ही सर्व कृपा पांडुरंगाची आहे असे म्हटले.